कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसटी बसवर हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. कन्नड रक्षक वेदिके या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुणे बंगळुरू महामार्गावरील या बसवर काळं फासून चालकाला मारहाण केली. त्यांनी चालकाला कन्नड भाषा येते का अशी विचारणा केली आणि नंतर ही कृती केली. ही घटना महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाच्या पार्श्वभूमीवर घडली आहे, ज्यामुळे दोन्ही राज्यांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे. कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी ही पहिलीच मुजोरी नाही. 2022 साली डिसेंबर महिन्यात बेळगावच्या हिरेबागेवाडी टोलनाक्यावर त्यांनी महाराष्ट्राच्या वाहनांवर दगडफेक करून बस, ट्रकच्या काचा फोडल्या होत्या आणि नंबर प्लेटची तोडफोड केली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय पक्षांनी, विशेषतः शिवसेनेने बेळगाव मुद्द्यावरती आवाज उठवला होता. या घटनेमुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता आहे. दोन्ही राज्यांच्या सरकारांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.